नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. मी मुकुंद काकडे आणि मागील व्हिडिओमध्ये आपण गॅलिलिओचे प्रयोग, शोध आणि या सर्व शोधांमुळं युरोपात कशा पद्धतीने समाज आणि चर्च यामध्ये तणाव निर्माण झाला हे आपण पाहिलं. नवीन सामाजिक आणि धार्मिक जगासमोर कशा कल्पना बदलल्या हे आपण पाहिलं. या सिद्धांतामुळे धर्माला माफी मागावी लागली हे आपण पाहिलं. Galileo याचा जो जीवनकाळ होता एक अद्वितीय प्रवास होता, जो विज्ञानाच्या इतिहासात एक महत्त्वाचा टप्पा आहे. त्याच्या या कार्यामुळे ज्ञानाच्या क्षेत्रात क्रांतिकारी बदल घडले, ज्यामुळे आजचे विज्ञान अधिक प्रगत झालं आणि त्याच्या योगदानामुळे त्यांनी मानवतेला जो नवीन दृष्टिकोन दिला, जो आजही प्रेरणादायी आहे. या व्हिडिओमध्ये आपण भारतातील धार्मिक सत्ता, धर्मातून येणारी विषमता आणि त्यातून निर्माण होणारा जातीय अत्याचार, अस्पृश्यता यासारख्या प्रथा आणि यातून निर्माण झालेली हजारो वर्षाची गुलामगिरी याबद्दल भारतातील धर्मसत्ता माफी मागणार का याबद्दल आपण आज बोलणार आहोत. ज्या प्रकारे गॅलिलिओच्या सूर्यकेंद्री सिद्धांतामुळे धर्माच्या सत्तेला हादरा बसला होता, त्याचबरोबर औद्योगिक क्रांती, आधुनिकीकरण आणि लोकशाही मूल्यांचा प्रसार अठराव्या शतकात आणि एकोणीसाव्या शतकात युरोपात झाला होता. त्यामुळे बऱ्यापैकी समाजात उदारमतवादी विचारप्रणाली वाढत चालली होती आणि याचमुळे सनातनी धार्मिक प्रथा, परंपरा आणि विचारांमध्ये देखील तो बदल जाणवत होता. एकोणीसशे साठच्या दशकात वेटिकन टू परिषदेत आधुनिकतेकडे वळण्याचा निर्णय घेतला आणि गॅलिलिओच्या प्रकरणाची पुनरावलोकन करून चर्चने वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारण्यास सुरुवात केली. आणि एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पोप जॉन पॉल सेकंड यांनी गॅलिलिओच्या प्रकरणातील चूक मान्य केली, त्याला मिळाले झालेल्या अन्यायाबद्दल माफी मागितली आणि हे एक क्रांतिकारक पाऊल होतं. धर्मामध्ये काळानुसार बदल झाले पाहिजेत हे चर्चने मान्य केलं, त्यामुळे आधुनिक विचारधारेला अधिक बळ मिळालं. मग आता प्रश्न येतो भारतात. भारतात हे कधी धर्ममार्तंड भूतकाळातील आपल्या चुका मान्य करणार आहेत का आणि त्याबद्दल जाहीर माफी मागून एक उदारमतवादी संविधानाला साजेल असं समतावादी मूल्ये प्रस्थापित करण्यासाठी पुढाकार घेतील का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. Galileo यांच्या संघर्षानं दर्शवले की विज्ञान आणि धर्म यांच्यातील तणाव कसा असू शकतो आणि याचा परिणाम सामाजिक आणि धार्मिक रचनेवर कसा होऊ शकतो. भारतामध्ये सुद्धा हजारो वर्षापासून असणारी जातीय आणि वंशविषमता, वंश परंपरेनुसार वर्गवारी, अस्पृश्यता, धार्मिक सनातनी ग्रंथांमध्ये असणारा कट्टरपणा, स्त्रियांचं शोषण आणि यामुळे होणारा सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि सांस्कृतिक भेदभाव याच्यामुळेच आज देखील भारतीय समाज मागासलेला आहे. हजारो वर्षापासून असणारा धर्मग्रंथांचा पगडा आणि त्यातून होणारा अन्याय या सर्व बाबी आधुनिक युगामध्ये सुद्धा देखील पाहायला मिळतात. अस्पृश्यता ही फक्त सामाजिक नव्हती, ती धर्माच्या नावावर लादलेली क्रूर व्यवस्था होती. मनुस्मृतीत लिहिलंय की शूद्रांनी कमवू नये कारण ते नीच आहेत आणि त्यांची मानसिकता ही जी शतकानुशतके चालली, मंदिरात त्यामुळे प्रवेश नाकारला गेला, पाण्याच्या विहिरीपासून हाकललं गेलं, अगदी सावली पडली सुद्धा अशुद्ध मानलं गेलं. हे सगळं कोणी केलं? धर्माच्या ठेकेदारांनीच ना. धर्म बाटतो म्हणून. एकोणीसशे सत्तावीसचा महाडचा सत्याग्रह. बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांना चवदार तळ्यातून पाणी प्यायला लावलं, तर सनातनांनी अशुद्ध झालेलं तळं शुद्धीकरण केलं, ते गोमूत्रांनी भरलेली मडकी चवदार तळ्यामध्ये टाकून. ही मानसिकता धर्माचीच तर होती ना. माणसासारख्या माणसाला नैसर्गिक पाण्याचा हक्क नाकारला होता, म्हणजे जीवन जगण्याचा हक्कच धर्माने नाकारलेला होता. तर शोषणाचं दुसरं उदाहरण बघा. गावच्या वेशीवर राहणाऱ्या अस्पृश्यांना गुलामगिरीत ढकललं गेलं, त्यांना शेतात राबवण्यात आलं, पण जमीन मिळायची नाही. मराठवाड्यातील वटन पद्धत, जिथे दलितांना जमीनदारांसाठी मोफत काम करावं लागायचं, नाहीतर मार, अन्याय, महिलांवर तर अत्याचार होत असत. कायमच वर्णव्यवस्थेला धर्माने पाठिंबा दिला. जात ही ईश्वरनिर्मित आहे असं सांगून लाखो लोकांचं जीवन यामुळे उद्ध्वस्त केलं. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक त्यांना क्षुद्र ठरवून विरोध झाला होता. अखंड मराठा सत्तेचा राजा या धर्ममार्तंडांनी क्षुद्र ठरवला होता. मग सामान्य जनतेचे हाल कुत्र्या मांजरापेक्षा वाईट केले होते. आणि आजचे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना देखील वेदोक्ताचा अधिकार नाकारून त्यांना देखील धर्मानुसार क्षुद्र ठरवण्यात आलं होतं. मग आता प्रश्न पडतो, आजच्या आधुनिक काळात ही सर्व परिस्थिती बदलली असेल का? तर याचं उत्तर आहे, अजूनही खूप काही बदललेलं नाही. वीसशे तेवीसमध्ये तामिळनाडूत एका दलित मुलाला मंदिरात शिरल्याबद्दल मारहाण झाली. दोन हजार चोवीसमध्ये उत्तर प्रदेशात एका दलित कुटुंबाला गावच्या विहिरीपासून हाकललं गेलं. त्याचबरोबर एका I P S अधिकाऱ्याला स्वतःच्या लग्नात घोड्यावरून गावातून वरात काढल्यामुळे तथाकथित उच्च जातीच्या लोकांनी विरोध केला आणि त्याला स्वतःच्या लग्नाची वरात काढण्यासाठी न्यायालयातून परवानगी घ्यावी लागली होती. कारण धर्माच्या नावावर अजूनही अहंकार, भेदभाव जिवंत आहे. मग हा धर्म माफी मागणार नाही का? ज्यांनी अस्पृश्यांना माणूस मानलं नाही त्यांनी आता तरी डोकं टेकलं पाहिजे. काही जण म्हणतात माफी मागायची गरज काय, कारण जे झालं ते झालं, भूतकाळ होता. त्यांना प्रश्न आहे, मग जर्मनीने यहुद्यांसाठी माफी का मागितली? चर्चने गॅलिलिओला केलेल्या शिक्षेची माफी का मागितली? काळानुसार ज्या पद्धतीनं व्हॅटिकन सिटीमधील धर्मगुरू म्हणजेच पोप यांनी भूतकाळातील झालेल्या चुकांची माफी मागून बायबलमध्ये बदल करण्याचं देखील मान्य केलं, म्हणजे धर्मग्रंथात बदल केला.
कारण इतिहासाची जबाबदारी घ्यावीच लागते. भारतात धर्माने अस्पृश्यतेच्या शोषणाला खतपाणी घातलं, मग आता शांत का? माफी मागणं म्हणजे कमजोरी नाही, तर ती खरी ताकद आहे. शेवटी जर धर्माला खरंच माणुसकीचा आवाज बनवायचा असेल तर धर्मानं त्यांच्या पापांचा स्वीकार करून माफी मागावी, नाहीतर हा सगळा धार्मिक ढोंगाचा खेळ आहे, यामध्ये काहीच शंका राहणार नाही. बाबासाहेब म्हणाले होते, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि वेळ आली आहे की आपण या शोषणाविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. भारतात असणारे धर्मगुरू, मौलवी, इतर धर्माच्या प्रमुखांनी सुद्धा धर्मचिकित्सा केली पाहिजे. धर्माचे पुनरावलोकन काळानुसार झाले पाहिजे. समाजामधील महिलांना प्रामुख्याने हक्क आणि अधिकारांची जाणीव करून देऊन हिजाब, घुंगट, समाजातील दुय्यम स्थान, पुरुष सत्ताक व्यवस्था बंद झाल्या पाहिजेत. त्यामुळे भारतीय संविधानातील न्याय, स्वतंत्रता, समानतेवर आधारित आदर्श समाज निर्माण करायचा असेल तर शालेय जीवनापासूनच मुलामुलींना चिकित्सक, विवेकी आणि कोणत्याही प्रथा, परंपरा, धर्म यांना न त्यांच्यावर न थोपटता वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी शिक्षण दिलं गेलं पाहिजे. सर्व मानव स्वतंत्र आहेत आणि त्यांना त्यांचा हक्क बजावण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्यामुळे कोणतेही धार्मिक शिक्षण बालवयात कोणावरही थोपवता कामा नये. अशा प्रकारे धर्मग्रंथांमध्ये आधुनिक विचारांचा समावेश केल्यास समाजातील लोकांना नवीन विचार स्वीकारण्यास प्रोत्साहन मिळेल. यामुळे सामाजिक बदलांना गती मिळेल. या सर्व मुद्द्यांमुळे भारतीय धर्मग्रंथांमध्ये काळानुसार बदल करणे अत्यंत आवश्यक आहे, ज्यामुळे ते अधिक समकालीन आणि समाजाच्या गरजांसाठी उपयुक्त बनतील, ज्यामुळे एक समृद्ध आणि समतोल समाज निर्माण होईल. बाबासाहेब आणखी म्हणाले होते, धर्म माणसासाठी आहे, माणूस धर्मासाठी नाही. शेवटी जाता जाता एक गोष्ट म्हणजे अज्ञानाने भीती जन्म घेते, भीतीने अंधविश्वास जन्म घेतो, अंधविश्वासाने अंधश्रद्धा जन्म घेते, अंधश्रद्धेने व्यक्तीचा विवेक शून्य होतो आणि ज्याचा विवेक शून्य होतो तो व्यक्ती मानसिक गुलाम होतो. जे चांगले ते ग्रहण करा, जे वाईट आहे त्याला त्याग करा, मग तो विचार असो वा कर्म किंवा माणसाचा धर्म. मी इथेच थांबतो. आजची माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि पाहत राहा Digital Ranshing. धन्यवाद.